सापेक्ष सुख. लेखक दीपक पाटील. दिले तर कर ना अभ्यास. त्या तुक्यासारखं डोकं राहिलं असतं ना तर मीच नसता आग्रह धरला अभ्यासाचा तुला. हे वडिलांचं माझ्यासाठी ठरलेलं आणि नियमित अंतरानं उच्चारलं जाणारं वाक्य. याला सल्ला म्हणायचा की टोमणा म्हणायचा की शाबासकी <laughs> याचा निर्णय मी आज तागायत लावू शकलो नाही. गावात माझ्याच वयाचा तुकाराम नावाचा एक मुलगा होता. लहानपणापासून अगदी भोळवट. अक्षरांशी मैत्री करण्याचा त्यानं प्रयत्न केला, मात्र अक्षरानेच त्याला जवळ येऊ दिलं नाही. पालक आणि शिक्षकांनीही अक्षरांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा फारसा प्रयत्नही केला नाही. पण धरणी मायेनं मात्र त्याला आपल्या कुशीत घेतलं. शाळा अर्ध्यात सोडून तिन्ही प्रहर शेती एक शेती, अगदी इमाने इतबारे. मुळात तुकारामाचा स्वभाव चांगला आणि तसा असल्यामुळं तो तसा अजातशत्रू माणूस, कायम हसतमुख. तुकारामला पाहिलं की माझ्या डोक्यातल्या हुशारीची मला आठवण येते. देवा, याचं कसं होईल ही काळजी मात्र मनापासून मला वाटत गेली. काळ लोटत गेला. माझ्या वयाची मुलं लग्न करून संसारात स्थिरथावर झाली. माझ्याकडं असणाऱ्या डोक्यामुळं मी अपेक्षेनुसार अधिकारी झालो आणि तुकारामसुद्धा अपेक्षेनुसार शेतकरी. आमच्या आयुष्याची टोकं मात्र एकदम विरुद्ध अंगी. माझ्या अवतीभोवती थोडी प्रसिद्धी, आर्थिक चणचण हा विषय फारसा भेडसावत नसे. तुकाराम मात्र काळ्या आईशी एकनिष्ठ. गावात आलो की तुकारामाची भेट ही ठरलेली. तुकारामनं माझं स्वागत सुहास्य वदनानं करावं हेही ठरलेलंच. काळ लोटत गेला. माझी जबाबदारी वाढत गेली. नोकरीचा ताण शरीरावर आणि वागण्यात स्पष्ट जाणवायला लागला. निवांत झोप दुरापास्त. कुटुंबाबरोबर मोकळा वेळ काढणं अवघड झालं. परंतु टू बी एच केचा बंगला, बंगल्यासमोर उभी आलिशान कार आणि गोतावळ्याच्या मुखी माझ्यासाठी असणारा साहेब हा शब्द सुखी असल्याची उभारी देत असे. काळ लोटत गेला. वेगवेगळ्या व्याधींनी शरीरावर मुक्काम वाढवला. प्रसिद्धी, पैसा, वलय यासाठी स्वकीयांशी होत असलेली स्पर्धा यामुळं मनानंही आता वार्धक्य गाठलं. तुकारामाचा संसार मात्र स्थिर होता. काळ्या आईशी ठेवलेल्या इमानामुळं त्या आईनं कसदार शरीर आणि प्रसन्न मन त्याला बहाल केलं होतं.
खूप दिवसांनी आज तुकारामाच्या ओट्यावर बसलो. कपडे खराब होऊ नयेत म्हणून त्यानं बाज दिली बसायला. प्रसन्न चेहऱ्यानं त्यानं गप्पांना सुरुवात केली. पैसा, प्रसिद्धी, स्पर्धा, विकास या गोष्टींशी त्याचा सुतरामही संबंध नाही आणि या गोष्टींशिवाय तो कसं जगू शकतो हा प्रश्न मात्र माझा पिच्छा सोडत नव्हता. तुकारामाची दोन गुटगुटीत मुलं दरवाजाच्या आडून मला कुतूहलानं पाहत होती. त्याची पत्नी चहा घेऊन आली. सावळा रंग, सौंदर्य प्रसाधनांशी दूरदूर संबंध नसलेली, शेतात कष्ट उपसणं एवढाच काय तो वसा आणि तुकारामाशी आयुष्यभराची साथ. इतर काही बायकांसारखी हेवा, हट्ट या गुणांपासून खूप दूर अशी ती तुकारामाची बायको. नुकतंच शेतात राबून आल्यामुळं काळ्या मातीचा गंध दरवळत होता. माझ्यासारखा साहेब त्यांच्या घरी बसला याचं समाधान त्या दाम्पत्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. मी घरात नजर फिरवली. मातीच्या भिंती, जर्मनची भांडी, शेतीची अवजारं आणि आलेल्या कमाईच्या थैल्यांनी घरच्या भिंती व्यापल्या होत्या. मला आता तुकारामाच्या आयुष्याचा हेवा वाटू लागला होता. माझं चकचकीत आयुष्य तुकारामाच्या आयुष्यापेक्षा सुखी आहे याची समजूत घालून मात्र माझं मन थकलं होतं. माझं सुख बेगडी असल्याची जाणीव मला होत होती आणि मन मात्र हे स्वीकारायला तयार नव्हतं. आयुष्याचं ध्येय नेमकं काय हा प्रश्न मनात काहूर माजवत होता. सर्वसामान्य उत्तर एकच आहे, दीर्घायुष्य आणि समाधान. या दोन्ही गोष्टी तुकारामाकडं होत्या आणि या दोन्ही गोष्टीसाठी खरं तर माणूस धडपडत असतो आणि न कळत प्रतिष्ठा, स्पर्धा या खेळात गुंतत जाऊन या दोन्ही गोष्टी गमावून बसतो. दीर्घायुष्य आणि समाधान या त्या दोन गोष्टी. माणसानं स्वतःचं आयुष्य चंदेरी दुनियेत ढकललं आणि सुखी आयुष्याचं परिमाण बदलत नेलं. स्वतःचे बेगडी ठोकताळे मांडत गेला माणूस आणि प्रसंगी ते इतरांनी स्वीकारावे अशी समाजव्यवस्था निर्माण केली. माझ्यासारखे त्या समाजव्यवस्थेचा एक भाग होऊन यशस्वी जीवनाचा टेंभा जगभर मिरवत असतात आणि तुकारामसारखे मात्र हिणवले गेले. आम्ही मात्र पद, प्रतिष्ठा यांना आम्हीच कसे सुखी हे दाखवण्याची एकही संधी कधी सोडली नाही आणि त्या उलट तुकारामनं कधीही प्रयत्न न करता सपशेल हार पत्करलेली.
त्याच्या ध्यानीमनी नसताना त्याच्या या पराभवात त्याचा विजय होता. आम्हाला आज पराभव दिसत असताना स्वीकारणं जड जात होतं, कारण आम्ही त्या बेगडी समाजव्यवस्थेचे मजबूत अंग आहोत आणि आमच्या बेगडी वर्चस्वाला आव्हान उभं राहिलं की पैरवी करायला आम्ही तात्काळ उभे असतो. त्या समाजव्यवस्थेची शिकवणच तशी असेल बहुधा. खरं तर सुख ही नैसर्गिक प्रक्रिया, परंतु मानवी बुद्धीनं त्याच्यावरती प्रतिष्ठा, स्पर्धा, भौतिक सुख यांचा मुलामा चढवून त्याला सुशोभित केलं. मधून ते पूर्ण पोकळ असतं, तो भाग आलाहिदा. मित्रांनो, तुकारामाच्या कुटुंबासोबत थोडा वेळ गेला. तुकारामाविषयी दया, आश्चर्य, भीती आणि आता असूया इथंपर्यंत माझं मन येऊन थांबलं. मधुमेहामुळं, डायबिटीसमुळं सायंकाळी फेरफटका मारावा लागतो असं म्हणत मी तुकारामाचा निरोप घेतला. आज शहरातली नोकरी संपली की ये गावाकडं आवरून. या तुकारामाच्या वाक्याकडं जाणीवपूर्वक मी दुर्लक्ष केलं, पण तेच वाक्य मात्र माझ्या मनात घोळत होतं. इतकं की गावाकडे येऊन खरं समाधान शोधण्याचा निर्णय सुख. ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक दीपक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, भंडारा. त्यांचा mobile number double nine two zero nine one five one eight two. ही पोस्ट डॉक्टर नंदकिशोर बागुल धुळे यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. अभिवाचक दत्ता सरदेशमुख.